नमस्कार, माझ्या किचनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत ओल्या खोबऱ्याचे ice cream. त्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलेले आहे. इथे मी शहाळं घेतलेले आहे. मी घरच्याच नारळ झाडाचं नारळ घेतलेले आहे. तुम्ही साधं नारळ घेतलं तरी चालेल. आणि असं खोबरं घेऊन त्याचं मी खास पाठीमागची साल काढून घेतलेली आहे. आता आपल्याला हे कट करून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये बारीक करायचे. आता अशा प्रकारे मी बारीक खापा करून घेतलेले आहे. आता आपण इथे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. अशा प्रकारे इथे मी खोबरं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे. इथे आता ice cream बनवण्यासाठी मी म्हशीचं दूध घेतलेले आहे आणि फुल फॅटचंच दूध घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी गोकुळचं दूध घेतलेले आहे. इथे आता आपले दूध आपण दुधाला उकळी काढून घ्यायची आहे आणि दूध थोडंसं आटून द्यायचं आहे आपल्याला. तर इथे मी गॅस फुल केलेला आहे. आता आपण यात साखर घालूया. आपल्या आवडीनुसार आपल्याला साखर घालायची आहे. इथे मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि असं ढवळत राहायचे. तुम्ही पिठी साखर घेतली तरी चालेल, मी जाड साखरच घेतलेली आहे. इथे मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले, त्यामध्ये थंड दूध घालून घेतलेले आणि चांगलं चमच्याच्या साहाय्याने हलवून घेतलेले, जेणेकरून गठुळे होणार नाही. आता आपण मिक्स करूया आणि एकसारखं हलवत राहूया, कारण कॉर्नफ्लॉवरची लगेच गुठळी होते. तर त्यासाठी आपल्याला इथे चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचे आहे. इथे मी काजू बदाम पिस्ता घेतलेला आहे. तो ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. काजू बदामाने छान असे ice cream लागते खायला, तर त्यासाठी मी काजू बदामाचा वापर केलेला आहे इथं. हे बघू शकतो तुम्ही. आणि दुधाला असं घट्टपणा पण यायला लागलेला आहे. हे बघू शकतो आपण, दुधाला मस्त असा घट्टपणा आलेला आहे. पाच मिनिट आता आपण याला शिजून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. इथे आता आपले पाच मिनिट झालेले, दुधाला छान अशी उकळी पण आलेली आणि दुधाला घट्टपणा पण मस्त असा आलेला आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि याला दहा ते पंधरा मिनिट थंड होऊन द्यायचं आहे. इथे आता आपलं आटवलेलं दूध पूर्णपणे थंड झालेले बघू शकतो आपण. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याला बारीक करून घेऊया. इथे आता आपण मिक्सरच्या भांड्यात हे थंड झालेलं दूध काढून घेतलेले आहे आणि ही नारळाची पेस्ट केलेली, यामध्ये मी थोडं पाणी घालून बारीक केलेले. तुम्ही नारळाचं पाणी घातलं तरी चालेल, मी साधं पाणी घातलेले आहे. हे बघू शकतो. आता आपल्याला दुधामध्ये मिक्स करायचे आहे.
आता आपण इथे खोबऱ्याची पेस्ट दूध मिक्स केलेले आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये एक छोटासा बारीक गरका मारून घ्यायचा आहे आपल्याला. इथे बघू शकतो आपण मस्त असं मिक्स झालेले आहे. एकच गरका मारलेला आहे, जास्त बारीक नाही केलेलं. आता आपण एका डब्यामध्ये काढून घेऊया. इथे मी आइस्क्रीमचा डबा घेतलेला आहे, तुम्ही दुसरा कुठलाही डबा घेतला तरी चालेल. आता आपण डब्यामध्ये काढूया. इथे आता आपण याला पेपर वगैरे काही लावलेला नाहीये. आता झाकण लावून आपण फ्रीझरमध्ये आपल्याला दोन तीन तास फ्रीझरमध्ये ठेवायची आहे. चला तर आता आपण फ्रीझरमध्ये ठेवूया. आता आपल्याला फ्रीझरमध्ये दोन ते तीन तास डबा ठेवायचा आहे. इथे आपण बघू शकतो तीन तास आइस्क्रीमचा डबा आपण फ्रीझरमध्ये ठेवलेला होता. आइस्क्रीम अजून आपली सेट नाही झालेली, आपल्याला अशीच पाहिजे. आता आपल्याला परत मिक्सरच्या भांड्यामध्ये तिला एक गरका मारून घ्यायचा आहे. इथे आपली आइस्क्रीम मिक्सरमध्ये फिरून झालेली आहे. आता आपल्याला परत डब्यामध्ये ठेवायची आहे. इथे आता मी हा डबा घेतलेला आहे आइस्क्रीमचा, परत आपल्याला त्याच डब्यामध्ये ठेवायची आहे. इथे बघू शकतो आपण. इथे आता आपल्याला आइस्क्रीम रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवायची आहे, तर त्यासाठी मी डब्याला आता एका फॉईल पेपरने पॅक करीत आहे, का जेणेकरून बर्फाचा थर साचणार नाही. त्यासाठी इथे आपल्याला पेपर लावायचा. इथे मी फॉईल पेपर घेतलेला आहे आणि झाकणाने असं पॅक करून ठेवायचं आहे आपल्याला. आता इथे डबा फ्रीझरमध्ये ठेवत आहे. आठ ते नऊ तास किंवा रात्रभर पण फ्रीझरमध्ये ठेवली तर चालेल. आता मी याला इथं रात्रभर फ्रीझरमध्ये ठेवत आहे. इथे बघू शकतो आता आपण नऊ ते दहा घंटे झालेले आपल्याला आइस्क्रीमला फ्रीझरमध्ये ठेवून. हे बघू शकतो इथे आपली आइस्क्रीम तयार झालेली आहे. इथे बघू शकतो आपण आपली आइस्क्रीम आता मस्त तयार झालेली आहे. इथे आता आपण काजू बदाम आणि गार्निश करीत आहोत आणि मस्त अशी आइस्क्रीम तयार झालेली आहे.